काय नेमकं प्रकरण होतं तिथे काय नेमकं घडलेलं होतं त्यावेळेस तुझ्यावरती दबाव कशा प्रकारे निर्माण केला मी माझ्या बहिणीसाठी गोळ्या आणायला गेलो गोळ्या भेटले नाही मेडिकलला गेलो मी हां मेडिकलला गोळ्या भेटल्या नाही मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी फल घेताना मी त्याला मराठीमध्ये तुला हा किती रुपये किलो आहे तो बोलतो मला मराठी येत नाही मी बोललो मराठी येत नाही तर तू किती वर्ष झालं तुला तो बोलतो दहा वर्ष महाराष्ट्र राहतो ते कशाला तू बोलतो मी बोलो मराठीत मी मराठीतच बोलणार मग असा वाद वाद आला घरीच चाललेलो मी परत त्यांनी परत मला बोलवला त्यांनी बोलून मग बोलतं हे लढकाचा बोलतो असा असा बोलायला लागले मी मला मी मराठीतच बोलणार तो बोलतो मेरको मराठी आता ना हिंदी मी बोल बोलतो हिंदी मी असं असते असते दहा पंधरा जणं जमले परत त्यांनी कोणाला जर बोलवलं तर चष्मावाला काय का होतं मला पण माहीत नाही त्यांनी बोलवलं हे करायला मग असते असते पन्नास साठ जणं जमायला लागले तो बोलतं ला, તું હિન્દી મેરા હિન્દી બોલ બોલ બોલતાને સમજવું બોલ હા તે શિવા ગયા શિવા દે પાર્ટનર મારત હો ધમકી દે બોલતો દમ મેં કાંઈ ધમકી દેવ તો મુરા બંધ કરે કા કે ગાણ મેં દમ મેસે શિવા દે પાર્ટન મારત लई मारला मला शिव पण देत होते दे ते वर्णन हायवे वर्ण मी बोलत गालीमध दो बोल मी प्यार से बोलो बोलो गाली मत गालीमध्ये बोलतो माफी माग माफी माग बोलतो मग ठीक आहे बोला, बोला। माफी माग गलती हो गई हो तो माफ कर दो मुझे ऐसे ऐसे बोलले ते पण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर किती वेळ पोलिसांचा मी चार तास पोलीस स्टेशनमध्ये होतो चार तास चार तास बसवला मला नंतर माझी आई आली एक एक तासात आई आली आई पण तीन तास बाहेर थांबलेली आई पण रडत होती माझी बोलतं त्यांच्यावर काय झालं मला पण माहिती ते बोलतं केस केश डालो इसकेपर बोलतं त्या त्या तो मध्ये असेल बघा तो चष्माला आहे ना त्यांनी कंप्लेंट केले ते बोलतं इस्क्यूपर केस डालो बोलतं ओके फोन माझी आई घाबरली आहे पुढं जाऊन काय झालं मी अचानक मला काय असेल दवाखान्यात द्यायचं असेल मुंबईला काय झालं तर मी एकटं पडलो तिथे असं गाभर वाटते मी ते धमक्या देतात मला तिथं गांड मी दमितो आहे शिवा द्यायला लागलेलं लई शिवा दिले मला काही धमकीचा फोन मॅसेज वगैरे तुला येतो हा आता, आता नाही आलं पुढं जाऊन आला तर बघा त्यांच्यावरती काय दाखल केलंय आहे का त्या संदर्भात पोलिसांनी मला बसलेलं मला पण माहित नाही पोलिस काय केलं आतमध्ये मी चार तास पोलीस स्टेशन मध्ये होतो तू तक्रार करा पाहिजे होती मात्र त्यांनी तक्रार केली आता व्हिडिओ तुझे व्हायरल होतो तो व्हिडिओ नेमके कोणी काढला तो व्हिडिओ काढणारा एक चष्मॉल होता तो एक अजून एक दोन चष्मॉल होते एक व्हिडिओ काढ होता एक मला खेच होत होता इधर त्यांनी कंप्लेंट केली पोलिसांनी मनसेच्या कार्यालयामध्ये का अपेक्षा आहे तुम्ही खास धाव घेतली गाभर वाटे पुढं जाऊन काय झालं मी एकटा काय मला जाय मुंबरला परत आलो काय असेल ते मारलं गिरलं मला घेऊन गेले कुठं मारला गिरला त्यामुळं अण्ण जी